माझ्या मरण्याचं कारण पोलीस निरीक्षक गोपाळ आहे, ज्यानं माझा 4 वेळा बलात्कार केला. प्रशांत बनकर यानं मागचे 4 महिने माझा मानसिक आणि शारीरिक छळ केला. महिला डॉक्टरने तिच्या तळहातावर पेनानं ही सुसाईड नोट लिहिली आणि आयुष्याचा शेवट केला. घटना आहे साताऱ्याच्या फलटणमधील. उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टर तरुणीने 2 पोलीस अधिकाऱ्यांची नावं सुसाईड नोटमध्ये लिहत तिचं जीवन संपवलं. डॉक्टर तरुणीचं नाव आहे संपदा मुंडे. गुरुवारची रात्र या डॉक्टर तरुणीसाठी शेवटची ठरली. फलटणमधील एका हॉटेलमध्ये जाऊन डॉक्टर तरुणीने गळफास घेतला. तिच्या तळहातावर पोलिसांना एक मजकूर आढळला, ज्यात ही डॉक्टर तरुणी आपल्या आत्महत्येला पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर जबाबदार असल्याचं सांगते. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर तरुणी पोलीस आणि आरोग्य विभागातील एका वादात अडकली होती. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलीस कर्मचाऱ्यांशी डॉक्टर तरुणीचा वाद झाला होता. यानंतर तिची अंतर्गत चौकशी सुरू झाली. या चौकशीमुळे ही महिला डॉक्टर प्रचंड तणावाखाली आली होती. यातूनच तिनं हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती मिळतीये. माझ्यावर अन्याय होतोय, मी जीव देईल अशी तक्रार 3 महिन्यांआधीच या तरुणीने वरिष्ठांकडे केली होती, पण त्याची कुठलीही दखल घेतली गेली नाही असा आरोप मृत डॉक्टर तरुणीच्या नातेवाईकांनी केलाय. पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी तिच्यावर पोलीस अधिकारी दबाव आणायचे असा आरोप डॉक्टर तरुणीच्या काकांनी केलाय.
माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली त्यांना.
हां, ते लेखी तक्रार दिली होती DYSPकडे, त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही की पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील.
भावना.
बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.
मृत डॉक्टर तरुणीच्या आतेभावांनीही या प्रकरणामध्ये धक्कादायक आरोप केलेत. फलटण भागातील एका खासदारांच्या पीएने डॉक्टर तरुणीला फोन लावून तिच्यावर दबाव टाकला होता, असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. दरम्यान रक्षणकर्ता म्हणून ओळख असलेले पोलीसच या प्रकरणात अडकल्यामुळे आता सगळीकडूनच संताप व्यक्त होतोय. विरोधकांनी या घटनेवरून टीकेची झोड उठवली आहे. या महिलेने 3 महिन्यांच्या काळात वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली होती का? वरिष्ठांकडून तिला दाद मिळाली नाही का? या प्रश्नांची उत्तरं कोण देणार, असा जाब सुषमा अंधारेंनी विचारलाय. कायद्याचे रक्षकच जर भक्षक होत असतील तर दाद कुणाकडून मागायची, असं देखील अंधारे म्हणाल्या.
फलटणमध्ये एका डॉक्टर महिलेने केलेली आत्महत्या ही नुसती दुर्दैवी नाही तर अत्यंत चिंतनीय बाब आहे. कामाच्या ठिकाणी शासकीय स्तरावर महिलांचं अशा पद्धतीने त्यांना मेंटली टॉर्चर होणं किंवा असॉल्ट केलं जाणं या संबंधाने खरं तर पूर्वप्रतिबंधात्मक कायदे अधिक कठोर करण्याची गरज आहे. प्रश्न फक्त बदने किंवा बनकरसारख्या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचा नाही आहे. मुळात हे सगळी घटना चालू असताना त्या 3 महिन्यांच्या काळामध्ये संबंधित महिलेने काय वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली होती का? वरिष्ठांकडून त्याची दखल घेतली गेली का? या महिलेला कुठूनही मदत मिळाली नाही का? कायदा सुव्यवस्थेची बूज राखण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, जे कायद्याचे रक्षक आहेत, तेच जर भक्षक होणार असतील तर दाद कुणाकडे मागायची?
खासदार सुप्रिया सुळेंनी देखील या घटनेवरून संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. या महिलेने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये तिने गेले काही दिवसांपासून तिचा शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याचं वरिष्ठांना वारंवार कळवलं होतं, परंतु तिच्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही. अखेर तिनं टोकाचं पाऊल उचललं. या विषयाच्या मुळाशी नेमकं कोणतं कारण आहे? या महिलेच्या तक्रारीची दखल का घेतली गेली नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या घटनेवर नेमकं काय म्हणाल्या तेही पहा.
सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर महिलेने सुसाईड नोट लिहून आत्महत्या केलेली आहे. या सुसाईड नोटमध्ये पोलीस निरीक्षक गोपाळ बदने यांनी लैंगिक अत्याचार केल्याचं तसंच प्रशांत बनकर याने मानसिक त्रास दिल्याचं नमूद केलेलं आहे. राज्य महिला आयोगाने या घटनेची दखल घेतलेली आहे. यामध्ये दोन्हीही आरोपींवरती BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी फरार असून त्यांच्या तपासासाठी शोधपथक हे रवाना झालेले आहे. बीड आणि पुणे भागामध्ये यांचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर संबंधित डॉक्टरांनी यापूर्वी देखील आपल्यावर अशा पद्धतीने लैंगिक अत्याचार किंवा मानसिक त्रास दिला आहे म्हणून काही तक्रार दाखल केलेली आहे का, आणि ही तक्रार दाखल जर केली असेल तर त्यांना मदत का मिळाली नाही याची सुद्धा चौकशी व्हावी असं राज्य महिला आयोगाने पोलीस अधीक्षक सातारा यांना सूचना केलेल्या आहेत.
साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी या प्रकरणामध्ये काय अधिकची माहिती दिली आहे तेही ऐका. नातेवाईकांच्या तक्रारीनंतर 2 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच्यामध्ये एक आरोपी फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमधील PSI Gopal Badne आहे, तर दुसरा आरोपी प्रशांत बनकर हा पोलीस कर्मचारी नाही, तो सामान्य नागरिक आहे. या प्रकरणात गोपाळ बदने यांना तात्काळ निलंबित करण्यात आलंय. त्याला अटक करण्यासाठी पोलीस पथक रवाना झालंय. महिला डॉक्टरवर कुठल्या प्रकारचा दबाव होता याची आम्ही माहिती घेतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणात कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेत. पीडिता ही प्रशांत बनकरच्या वडिलांच्या घरी भाड्याने राहायला होती, अशी माहिती साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी दिली आहे. दरम्यान मृत डॉक्टर तरुणी ही मूळची बीड जिल्ह्यातील रहिवासी होती. ती अविवाहित असून फलटणच्या विद्यानगर परिसरामध्ये ती राहायला होती. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असले तरी या घटनेचे तीव्र पडसाद आता महाराष्ट्रभर उमटलेत. त्यामुळे पुढे या प्रकरणामध्ये कोण कोण अडकतं, या प्रकरणात पुढील तपासामध्ये काय वळण येतं, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.